दुसऱ्यावर सोडली मोठी. हे काय बनवतेस तू आता?
आंब्याची खापा.
आंब्याची खाप्पा म्हणजे कसली?
आंबा आंबा म्हणजे आंबा, खोबरा, साखर,
आंबा, खोबरा आणि साखर आणि बदाम पिस्ता.
वेलची वरती टाकायची हवे तर, नाही तर काय.
बदाम पिस्ता. हे बघा, हे आंबे असं किसून घेतले.
वेलची
आंबे किस काढून घेऊन मिक्सरला लावून हे आता उकळतेस ना?
मिक्सरला लाव,
ह्याच्यामध्ये काय काय टाकलंस?
शिजवायचा,
ह्याच्यामध्ये काय काय टाकलंस?
खोबरा, ओला खोबरा, साखर आणि आंबा, वेलची टाकायची नंतर.
आणि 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 आंबा, वेलची टाकायची नंतर. ठीक आहे. अजून ह्याला किती टाइम लागेल? खोबरा किसून घेऊन नंतर मग हे सगळं केलेलं आहे ना हे सर्व. मला व्हिडिओ करायचा होता पण मी इथे नव्हतो म्हणून व्हिडिओ नाही केला. पण काय काय कसं केलं ते सांग जरा त्यांना. म्हणजे काय काय टाकलं ते सांग जरा.
ओला खोबरा, साखर, शेंग शेंग घ्यायची आणि आंबा,
हां हां हम्म. ओला खोबरा, साखर,
आंबा मिक्सरला लावून
आंबा मिक्सर लावून घ्यायचा. ठीक आहे, चल.
आणि वेलची टाकायची नंतर वरती शिजला की.
हम्म. ठीक आहे, आता जरा शिज शिजतंय. शिज आलं की शिजून झालं की मग दाखवीन तुम्हाला कशा वड्या बनवतात. ठीक आहे, चल. आंब्या खोबऱ्याच्या वड्या.
ठीक आहे, मग लास्टला टाकायची वाजती जात वेलची
हे काय वेलची पावडर, हे वेलची पावडर आणि हे हे केव्हा टाकणार?
हे वरती टाकायचे.
वेलची टाकायचं. मग ते आता काढून झाला, परत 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 वेलची पावडर टाकून परतायचं. आणि मग आता याचे ताट ताट करणार आहे.
हम्म.
काढ मग गॅस बंद कर.
नाही
अशा तऱ्हेने तो पाक तयार झाला आहे. आता तो ताटात काढून घ्यायचा. असं ताटात काढून जरा असं घट्ट म्हणजे पुरण कसं असतं पुरणासारखं झालं पाहिजे. आपण काजू मोदक कसे बनवतो तसं पुरण झालं पाहिजे. आणि नंतर ते ताटात काढून घ्यायचं आणि नंतर आता हे असं रुंद करायचं. पण थोडं जाड होणार वाटतं, ताट छोटा होणार. नंतर मग किती टाइम लागेल नंतर वड्या करायला?
करायच्या, काढायच्या जरा थंड होऊन
थंड झालं की.
गरम गरम पण ठेवतात.
तर ह्या आहेत आंब्या खोबऱ्याच्या वड्या. आंब्या खोबऱ्याच्या वड्या आम्ही आम्ही कापं बोलतो, कापं मालवणी भाषेत कापा, आंब्या खोबऱ्याच्या कापा.
आता वरून टाकायचं हे बदाम पिस्ता, हे बघा असं गार्निश करायचं चांगलं मस्तपैकी. आणि नंतर ते आता जरा जरा थंड झालं की मग त्याच्या वड्या करायच्या, बरोबर ना?
हम्म.
ठीक आहे. हा थंड झालंय, थंड झाल्यावरती हे असं कापून घ्यायचं आणि नंतर मग बारीक बारीक वड्या करायच्या, बारीक बारीक कापून वड्या करायच्या. त्या वड्या करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Made by Urmila Vasudev Salvi. आंब्या खोबऱ्याच्या वड्या काप.
अशा तऱ्हेने बनवलेले हे आंबावडी, आंबावडी खोबरावडी एकच.
बारीक कापून
आणि माझ्या चिमण्यांचा पण आवाज येत आहे, तुमचा चिमण्यांचा आवाज आहे, माझ्या माझ्या घरी पाळलेले आहेत, त्यांचा आवाज येतो आहे, त्यांचा मी लास्टला व्हिडिओ टाकला आहे.
वड्या बारीक करते बाजूला. बारीक
आंब आंबे खोबरा वडी आम्ही बोलतो कापं. तर अशा तऱ्हेने ओलं खोबरं, आंबे, वेलायची, बदाम, पिस्ता सगळं घ्यायचं आहे आणि बनवायचं आहे.